नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचं एक अभिवचन आहे. मी सर्वत्र आहे, तुझ्या प्रार्थनेमुळं मी तुझ्याकडं आलेलो आहे, आता तू निर्धास्त राहा. स्वामी महाराजांनी फार सोप्या भाषेत हे सांगितले आहे की जे भक्त माझं नामस्मरण करतात त्यांच्या पाठीशी उभ्या राहण्यासाठी मी त्याच्या घरी येतो. देवाला कसं घरी बोलवायचं, देवाला काय आवडतं हे वेगळ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे. देव कुठं असतो? जयाच्या घरी गायन गाती त्या ठिकाणी मी अखंडपणे असतो. आणि का सांगेल एक खुण गायन करी जो माझी स्मरण तयाच्या घरी आपण असो अखंडिता. आणि देव जेव्हा आपल्या घरी येतात येतातच. हा अनुभव आम्ही गेलं एकावन्न वर्ष घेतोय. आज स्वामी समर्थ आमच्या जवळ आहेत आणि आम्हाला ते सोडून जाणार नाहीत. पण हा अनुभव अत्यंत दृढ भावभक्तीने आम्ही करत असल्यामुळं स्वामी आमच्या घरात आहेत. आणि नुसतं घरात असूनही उपयोग नाही, त्यांना आमच्याजवळ आम्ही कसं राखून ठेवलं आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. ते सांगण्यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे की देवाला बोलवणं सोपं आहे, देव सर्वत्र आहेत, त्यांना स्मरण मात्रेनं संतुष्ट करण्याचं काम आपलं आहे. पण लोक आचरण करत नाहीत, उच्चारण नीट करत नाहीत, नको ते करतात. त्यामुळं देव त्यांच्या घरी येणं जे सहज शक्य आहे ते अवघड होत चाललं आहे. एकतर आपण कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर तिथं जी दंगामस्ती करतो, उचापत्या करतो, नको ते करतो, त्यामुळे देवाच्या लक्षात येतं हा माझ्या दारात येऊन असा आगाऊपणा करत असेल तर ह्याच्या घरी गेल्यानंतर हा किती टिंबटिंबसारखं वागल. त्यामुळं आपल्या आचरणावर फक्त लक्ष ठेवा. कोणत्याही देवाचा जप मनापासून करा, सकाळ संध्याकाळ. आणि एकदा देवाला तुमचा आवाज आवडला, तुमची आर्त भावनेने प्रार्थना ऐकली तर देव तुमच्या घरी येतील. आणि देव घरी आल्यानंतर कसं वागायचं ते असं वागायचं. तुमच्या घरात जास्तीत जास्त आनंदी वातावरण ठेवा. घरात शक्यतो तोंडाला तोंड देणं, मोठ्या आवाजात बोलणं, भांडण करणं हे करू नका, कारण देव तुमच्या घरात आहेत. तुमच्या घरात देवघर आहे, तिथं देव बसलेले असतात. आपण म्हणतो लक्ष्मी आपल्या घरात आहे, पण आपण लक्ष्मी आल्यानंतर कसं वागतो हे माहिती, आणि लक्ष्मी निघून गेली गेली म्हणजे दारिद्र्य यायला सुरुवात होते. देव सांभाळणं फार सोपं आहे. देवाला सांभाळण्यासाठी त्याची स्तुती फार महत्त्वाची आहे. देवाची स्तुती करा, देवाचं नामस्मरण करा. जे तुम्ही खाता ते अगोदर देवासमोर ठेवा.
घरात भांडणं झाली नाही, देव थांबल. देवाला रोज खाऊ पिऊ तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवला, देव कुठेही जाणार नाही. तुम्ही आनंदाने राहिला, देवाला ते आवडेल. सामुदायिक नामस्मरण केलं, देवाला आवडेल. आलेल्या आल्या गेल्यांचं तुम्ही अतिथी म्हणून स्वागत केलं, त्याला खाऊ पिऊ घातलं, हे देवाला आवडेल. तुम्ही चांगल्या प्रबोधनाला गेला, तिथं ऐकून घरात आलं, तसं वागलं, तोही तुम्हाला एक आनंद होईल. आणि अनेक गोष्टी अशा सांगितलेल्या आहेत की जर माझ्यावर विश्वास ठेवला, दृढ विश्वास ठेवला तर मी तुमच्या घरातून जाणार नाही. ह्या गोष्टी आपण जर समजून घेतलं तर अध्यात्म फार सोपं आहे. लोकांनी ते विनाकारण अवघड करून ठेवले आणि काही ठिकाणी स्वामींच्या ऐवजी इतरांना आपण जास्त महत्त्व देतो. त्यांना तुम्ही माना, मानण्यापर्यंत काही अवघड नाही, परंतु स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांचे जे बोध आहेत त्या बोधावर जर आपण लक्ष देऊन ते बोध अंमलात आणले आणि आपण आचरण जर सुरू केलं तर तुम्हाला काहीही अवघड नाही. तुमच्या घरात देव येणं सोपं आहे, देव थांबणं सोपं आहे, पण त्यांना सांभाळणं हे आपल्या आचरणावर अवलंबून आहे. तुम्ही फक्त आचरण बदला, तुम्हाला काहीही समस्या येणार नाहीत. जवळजवळ ऐंशी टक्के समस्या ह्या आपल्या हाताने आपण निर्माण करतो. देवाकडे दुर्लक्ष करतो. वर्षातून कधीतरी आपण देवाला प्रसाद देतो. देवाला आपण चांगलं खाऊ पिऊसुद्धा घालत नाही. सकाळी देवाला कोमट पाणी देत नाही, चहा देत नाही, नाश्ता देत नाही, दुपारचं जेवण देत नाही, दुपारचा चहा देत नाही. कधीतरी संकष्टी चतुर्थी किंवा एखाद्या गुरुवारी तोही बाजारातून आणलेला आपण देवाला नैवेद्य देतो. मग देव थांबत नाही. आणि बाकी तर मग घरातली कुरकुर, मोठे आवाज, भांडण, तंटा यामुळे देव म्हणतो आपण आलेलो आहोत पण चुकीच्या घरात तर आलो नाही, त्यापेक्षा निघून गेलेलं बरं. आणि ज्यांच्या घरात देवघर आहेत परंतु देव नाही, तिथं आजही अनेक समस्या आहेत, अनेक अडचणी आहेत. देवाला सांभाळा, देवाला सांभाळणं फार सोपं आहे. मी गणेशोत्सवाबद्दल बऱ्याच ठिकाणी बोलतो पण ते लोकांच्या डोक्यात जाणार नाही. गणपती दहा दिवस आपल्या घरात असेपर्यंत वातावरण फार चांगलं असतं. गणपती निघून गेल्यानंतर पुन्हा वातावरण बदलतं. आपण देवाबद्दल किती चुकीचं आणि किती खोटं वागतं हे सुद्धा देवाला लक्षात येतं. ते विषय फार मोठे आहेत, विनाकारण वाद विवाद वाढू शकतात. म्हणून सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्ही देवावर प्रेम करा, देवाला विश्वास द्या आणि तुमचं फक्त आचरण चांगलं ठेवा. देव तुमच्या घरातून जाणार नाहीत. आणि देवाला मी बोलवलंच बोलवल आणि देवाला मी राखून ठेवलं माझ्या घरी, अशी जेव्हा तुम्ही मनापासून दृढ श्रद्धा ठेवून देवावर प्रेम करताल, तो दिवस लवकर आपल्या वाट्याला यावो यावा आणि तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण निर्माण व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.